वरल्या राणी, एक गाय तुकली हातानी. वरल्या राणी, एक गाय तुकली हातानी. वरल्या राणी, एक गाय तुकली हातानी. गायची शंभोच्या शिकरी, गायची शंभोच्या शिकरी. गायची शंभोच्या शिकरी, गायची शंभोच्या शिकरी. तिन्ही रे ताळ सिंगावरी, तिन्ही रे ताळ सिंगावरी. लिंग फुटले दोन संगमानी, एक गाय तुकली हातानी. वरल्या राणी, एक गाय तुकली हातानी. गाईचा गोरा बोले पवन, गाईचा गोरा बोले पवन. गाईचा गोरा बोले पवन, गाईचा गोरा बोले पवन. तारा तर आसमान, तारा तर आसमान. पाणी पेई वरच्या वेरे, एक गाय तुकली हातानी. वरल्या राणी, एक गाय तुकली हातानी.
वरल्या राणी, एक गाय तुकली तानी. वरल्या राणी, एक गाय तुकली तानी.
वरल्या राणी, एक गाय तुकली हातानी. वरल्या राणी, एक गाय तुकली हातानी.
वरल्या राणी, एक गाय तुकली तानी. वरल्या राणी, एक गाय तुकली तानी.
गायची नागिन पद्मी येली, गायची नागिन पद्मी येली.
गायची म्हैस पद्मिन येली ना, गायची म्हैस पद्मिन येली.
नागिन पद्मी येली, गायची नागिन पद्मी येली.
मन पद्मिन येली ना, गायची मन पद्मिन येली.
कपाळी चंद्र सूर्य दोन्ही, कपाळी चंद्र सूर्य दोन्ही.
चंद्र सूर्य दोन्ही.
कपाळी चंद्र सूर्य दोन्ही, कपाळी चंद्र सूर्य दोन्ही.
कपाळी चंद्र सूर्य दोन्ही, कपाळी चंद्र सूर्य दोन्ही.
घातली संतान कोण्या योगाने, एक गाय तुकली हातानी. वरल्या राणी, एक गाय तुकली हातानी.
वरल्या राणी.
हा बाबा.
इकडे हो. चला ना.
हा देव देव चाललाय का गोंधळ चाललाय?
नाही, काय गोंधळ आहे?
का खेळ चाललाय?
त्याला ती खेळ म्हणतात, गोंधळ म्हणतात, देव देव सगळंच म्हणतात त्याला काय.
पण सगळं एकत्र केलं म्हणायचं.
हा, मग काय?
हा बाबा, सगळं जर एकत्र खायचं म्हणलं तर गिळण का?
नाही नाही खाता एक एक घास खाता.
अरे खाशील तर पण गिळलं पाहिजे आणि गिळलं तर फसलं पाहिजे.
एक एक गिळता येतो, एक एक गिळता येतो.
कारण करे कारण करे.
हा, ते तसं राहतं.
म्हणायला काय जाणव आहे तुझं?
हा, जा.
पण गोंधळलं किती?
चार गुंडाळी.
काय नाही बाबा, खेळी वेळी चाललंय तुमचं. काय नाही, काय असं तुमचं घेऊन जाईन. हा, तुम्हाला मोकळं करून देईन मग.
हा, मग एवढा आशीर्वाद.
हा, तर वंशाला आलं बाबा.
येलवाईचा पुत्र पुत्र, येलवाईचा पुत्र पुत्र, येलवाईचा पुत्र पुत्र, येलवाईचा पुत्र पुत्र.
हा बाबा. हा, हे कधीपासून चाललंय रे तुमचं? मग तुमचा विश्वास आहे मला नाही याच्यावर. असं आहे बाबा, तुमचा विश्वास आहे, पण काहीचा तात्पुरता विश्वास असतो बाबा.
चालायचं ते मानवी देवा, कोणी असं राहतं, कोणी तसं राहतं.
मग याला ओळखी ना म्हणायला तुम्ही.
चांगले ओळखीत आहे असं, हा आनंद घेऊ.
जर करीला लावायचं तर नीट लावायचं, नाही तर लावायचंच नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे.
घासून घेतलेलं बरं. काय नाही, तुमचं तुम्हाला मिळून जाईल, तुमचं तुम्हाला देऊन जाईल, त्याचा नवाल नाही. पण तुम्हाला आता हौस आहे, पण धऊस होई बर का.
हा. देव काय सुखाचा नाही बरं का, देव सुखाचा नाही आहे.
चांगला विचार करा.
खरंच आहे का बंद मग आता एवढं?
खानदानीचा देव आहे. तिथं नका खाऊ, तिथं नका पिऊ, तिथं अमकं नका करू, तिथं तमकं नका करू. येतं आहे का नाही?
कुठं नाही वाढे, कुठं नाही.
कुठं वाढे म्हणजे धऊस वाढे. पण धऊस सांभाळा, कल्याण करून नाही तुमचं. पण तेवढी धऊस सांभाळा फक्त. हा, काय नाही, दोन चौकी यांना म्हणजे जरा ठिकाणावर राहते नाही.
ए, तुझा शंकर अवतार अवतार, तुझा शंकर अवतार अवतार,
तुझा शंकर अवतार अवतार, तुझा शंकर अवतार अवतार,
तुझा शंकर अवतार अवतार, तुझा शंकर अवतार अवतार,
तुझा शंकर अवतार अवतार, तुझा शंकर अवतार.
अवतार.
राईरुईच्या रानात रानात, राईरुईच्या रानात रानात.
राई हो.
हा कपाळी लावायचा रोजचा. हा ज्या टायमाला 1.25 महिना होत नाही, हा तेपर्यंत याला जपायचं.
दोघांनी सांभाळायचं.
ज्या टायमाला 1.25 महिना होऊन जाईल, त्या टायमाला चालता जरी सोडून द्यायचं. चला हटव.
ए, देवासनी आसनी वैसवा.
आसने आसने बैसावा.
देवासनी आसनी वैसवा.
आसने आसने बैसावा.
आपलं ठिकाण ठिकाण.
आपलं ठिकाण ठिकाण गाठवा.
आपलं ठिकाण ठिकाण.